Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण्य हिंदू प्रतिपालक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. खऱ्या अर्थानं आज घारगाव नगरीमध्ये या ठिकाणी उपस्थित सर्व हिंदू बांधवांचं मी प्रथमतः बजरंग दल, विश्व हिंदू परिषद सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो की एका आपल्या हिंदू कुटुंबावर जी घटना घडलेली आहे आणि या घटनेला गेली सात दिवस उलटली आणि सात दिवसापासून बजरंग दल, हिंदू परिषद सर्वजण या ठिकाणी घारगावमध्ये ठाम मांडून खऱ्या अर्थानं मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. गेली सात दिवस झाली, सात दिवसानंतर या कुटुंबाने खऱ्या अर्थानं धीरोदात्तपणे या घटनेशी उभा राहिलं. आपली समाजामध्ये बदनामी होईल, आपली समाजामध्ये चव जाईल किंवा काय होईल ही घट ही गोष्ट मनात न ठेवता या ठिकाणी त्यांनी प्रथमतः पोलीस स्टेशनला येऊन केस दिला असेल, सर्व असन हे केलं, त्याबद्दल मी त्यांच्या घराचाही आभार मानतो. मित्रांनो, या घटना खऱ्या अर्थाने आज या कुटुंबावरती ही घटना नाहीये, ही एकटं कुटुंब आहे तसं नाहीये. आज ही ती मुलगी पळून ती मुलीला जे त्यांनी जे घेऊन गेलेलं आहे त्या हरामखोराने त्याच्या तीन चार मित्रांच्या माध्यमातून तिच्या मैत्रिणी असतील किंवा या परिसरातील मुली असतील, या आपल्या चार पाच मुली आजही त्या मुलाच्या संपर्कात आहे, हे या ठिकाणी उघड सांगतो. मग ही मुलं नेमकी कोण आहेत, हे दाढीवाले कोण आहे, हे बोकड कोण आहे, हे त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या पोरांना पुरी पळून न्यायला लावणारे सुद्धा आपले हरामखोर आहे, लक्षात ठेवा. आपल्या हरामखोराच्या माध्यमातून ती मुली, हे मुलं हे मुली पटवतात, या मुली पटवून आपल्या पोरांच्या माध्यमातून त्यांच्याकडे मोबाईल देणं असेल, त्यांच्याकडे.
काय करायचं असेल हे त्या मुलींना करतात आणि नंतर त्या मुली पळून नेतात. आज ही मुलगी गेली, हिचं गेल्यानंतर प्रथमतः यांनी धर्मांतरण केलं आणि धर्मांतरण केल्यानंतर त्या मुलीचं नाव ठेवलं जन्नत. आज ती आपल्या देवाच्या देवीच्या नावाने ती वैष्णवी होती, तिची जन्नत केली. हाच मुलगा हिला काय आयुष्यभर सांभाळणार नाही, हिचे दोन महिने फक्त हिचा वापर करणार आणि त्या वै जन्नतची जन्नत करणार आणि नंतर हिला जन्नत मध्ये पाठवणार. हा यांचा व्यवसाय आहे. साहेब, लवकरात लवकर या मुलीला मागे आणण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायचे ते करा. आम्ही या ठिकाणी आपल्या डीवायएसपी साहेब खरंच खूप चांगले डीवायएसपी साहेब आहे. साहेब, तुमचा मी आभार मानतो, परंतु खेडकर साहेब, ही मुलगी ही जशी गेली तशी आमच्या हातात पाहिजे. ज्याप्रमाणे या मुलीला त्या दिवशी नगरला नेलं, म्हणजे त्या दिवशी आम्ही चोर आहे का पोलीस आम्हालाच कळत नव्हतं. आमच्या पाच गाड्या, पोलिसांच्या पाच गाड्या त्या मुलीला सोडायला साठी पाच गाड्यांच्या पोलीस सिक्युरिटीमध्ये नगरला नेलं गेलं. घारगाववरून संगमनेर, संगमनेरहून नांदूर शिंगोट, नांदूर शिंगोट येऊन त्या मार्गाने नगरला नेलं. साहेब, जोपर्यंत आमची मुलगी मागे येत नाही, जोपर्यंत तिचा ब्रेनवॉश आमच्या पद्धतीने होत नाही, तोपर्यंत ती मुलगी त्यांच्या ताब्यात जाणार नाही, ही तुमच्या सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो. आणि जरी लग्न झालं असेल किंवा त्यांनी त्यांचा काय तो हे केला असेल, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आमची तशी ठेव, आम्ही आयुष्यभर पण त्यांच्या ताब्यात जाऊन देणार नाही. आणि म्हणून ती मुलगी आमची आम्हाला मागे द्यायची. आणि या ठिकाणी साहेब, जो या पठार भागामध्ये जो काही अवैध व्यवसाय व्यवसाय हा जो काही फैलवलेला आहे, हा गांजावाला आणि गांजा गांजा विकायला आमचे पोरं लावायचे आणि यांनी घरामध्ये बसून ते नियोजन करायचं. आमचा एक ठाकर समाजाचा पोरगा, ते भाऊनी सांगितलंय का आमचा तो ठाकर समाजाचा पोरगा आसामला तिकडे जेलमध्ये त्या ठिकाणी आहे, ओडिसा ओडिसा ओडिसा. म्हणजे आमच्या पोरांच्या मार्फत कामं करायची आणि पैसा यांनी कमवायचा, हे चालणार नाही. आणि आमच्या यांनाही सांगतो, यांच्या नादी लागू नका. तुमचा वापर फक्त तुमचा टायमापुरता वापर होणार आहे. पाऊस येऊ द्या ना, वरुण राजाची आपल्याला साथ आहे, तुम्ही काय सांगताय? कोणी उठायचा प्रयत्न करायचा नाही. आणि साहेब, या ठिकाणी त्या मुलीच्या माध्यमातून तुम्हाला एक सांगतो, त्या मुलीच्या नावावरती त्या मुलीचे वडील एक्सपायर झालेले, त्या मुलीच्या नावावरती पैसे पंधरा वीस लाख रुपये त्या मुलीच्या नावावरती आहे. कोणी उठायचं नाही. फोन जरी आला असेल तर एवढा आमदार खासदाराचा फोन नाहीये. पंतप्रधान मोदी साहेब तुम्हाला फोन नाही करणार, खाली बसायचं. त्या मुलीच्या नावावरती वीस लाख रुपये.
खात्यावर आहे. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या मुलीचं खातं सीज करायचं, एक रुपया सुद्धा त्या मुलीला काढता आला नाही पाहिजे. आणि महिलांना तुम्हाला सर्वात महत्वाची विनंती आहे, माझी बबली, माझी दीदी, माझी पप्पी, माझी सोनी हे बंद करा. तुमची मुली कुठे जात नाही. किती मुलींना तुम्ही संध्याकाळी तुम्ही तिचं दर्शनाला दिवे लावायला लावता घरामध्ये देवापुढं. अहो त्यांची मुलं जाऊन पहा. अरे अभिमान आहे मला, मी या ठिकाणी हिंदू स्टेजवरून बोलतो, पण त्या मुस्लिम समाजाच्या त्या गोष्टीचा मला अभिमान आहे का एक सुद्धा मुलगा त्यांचा नमाज तीन चार वेळा नमाज पडल्याशिवाय, ती देवपूजा केल्याशिवाय तो राहत नाही. पहिला धर्माला महत्व आहे, ते महत्व तुम्ही द्या. हे आपल्याच्यानी होणार नाही, परंतु एखाद्या माणसाच्या माध्यमातून सांगितलं तुमची पोर उद्योग करते का आपल्याला म्हणायचं, त्याच्यावर उलटायचं. हे किस्से आम्ही आमच्या साकूरमध्ये पाच ज्या मुली पाच मुली जायला लागलेल्या होत्या, असा अंदाज होता का पाच दिवसांनी या पोरी जाणार आहे, त्या मुली घरात आणायचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आजही आम्ही साकूर पठार भागातून गोवंश हत्येला इकडे गाया जातात, हे जातात, पण आधी गुलाब भोसले शिक्षण घेतलं जातं हा कुठे, नाही तर गाई जा किंवा गाडी जायची विषय नाही. साहेबांना माहिती घारगावच्या का गाडी पेटती नाही तर काहीतरी उद्योग होतो. आणि साहेब याच्या पुढे आव्हान देतो या ठिकाणी, मी या ठिकाणी आव्हान देतो का आजपर्यंत आता तुम्ही आमच्या मुलींका पाहिलं असेल किंवा काय केलं असेल, योगेश भाऊ तुम्ही सांगितलं का त्यांचे हातपाय तोडू, आमचा पॅटर्न वेगळा आहे. जर पुन्हा आमच्या पोरींकडे जर वाकड्या नजरेने पाहिलं तर गोट्या काढून भांडारा भरू, हा आमचा पॅटर्न आहे. महिला भगिनी या ठिकाणी पण वाईट वाटून द्यायचं नाही, आपल्या मुलींच्या याच्यासाठी बोलतोय. आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा शिवभक्त त्या दिवशी मुंडे, आपला तानाजी मुंडे, त्याला मारहाण झाली. अशा अनेकांना एक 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 करून मारलं जातं आणि त्या टायमाला आपलेच म्हणणार नाही तानाजी तिकडलाय ना, मग जाऊन दे, मारलाय मरू द्या, करू दे, त्याच्यावर जरा होती बारी होऊ द्या. हे आज पुन्हा झालं नाही पाहिजे. तानाजी किती नालायक असू, तानाजी आपलाय हे सांगत नाही मी, ते म्हणत नाही. सांगायची गोष्ट आपला किती वाईट असू द्या पण तो आपला आहे. आपल्याने लगेच सुरू करायचं, तो तिकडलाय ना मग थांब त्याची ठेशी द्या, ठेसू द्या, आपल्याला काय करायचं आपलं पहा माझ्या. ही गोष्ट पुन्हा होता कामा नये. आपला आपलाच आहे, त्यांच्यात काय आहे, हमारा अब्दुल बहुत अच्छा है, सगेवाला आहे. अरे कवर चालणार रे. आणि म्हणून सांगतो याच्या पुढं आपले जोपर्यंत एक होती नाही तोपर्यंत या गोष्टी चालणार. आणि साहेब खेडकर साहेब तुमचा अभिमान आहे आम्हाला.
का आम्हाला एवढी पूर्ण गॅरंटी का खेडकर साहेबांच्या माध्यमातून आपली वैष्णवी पुन्हा मागे येणार आहे? हा? काय बोलले? हे बा, साहेबांनी फोन लावलाय, लगेच पोरगी येणार आहे. येणार आहे ना साहेब? पोरगी आणायची जबाबदारी तुमची, नाहीतर तिथून पुढे दंगे पेटल्याची जबाबदारी आमची. आणि त्याच्यामुळं आम्हाला अभिमान आहे आमच्या खेडकर साहेबांचा, का खेडकर साहेब आपली वैष्णवी आपली वैष्णवी मागं आणणार आहे. आम्हाला साहेब जन्नत मागं लागत नाही, आम्हाला वैष्णवी मागं लागती. आणि साहेब या पठार भागाचे अवैध धंदे बोकळणे, गुटखा मटका आणि सगळ्यात महत्वाचा गांजा, हा गांजा लवकरात लवकर बंद करा. नाही तर आता पुन्हा बोलले डबल डबल बोललं बरोबर वाटत नाही. हा? नाही नाही, बहिष्कार तिथेच आहेच ना, बहिष्कार तो होणारच आहे, परंतु एक जास्त वेळ घेणार नाही, कारण का मलाही साहेब पुढं तारखा आहे, कारण का माझ्यावर एवढे किशी झालेत का मलाही तारखा कव्हर करावा असं झालंय, त्यामुळं मलाही संगमनेरला जायचं आहे, जास्त बोलत नाही. परंतु या ठिकाणी एक सांगतो, जी कोणती वायसी गँग आहे, वायसी गँग हिचा बंदोबस्त साहेब लवकरात लवकर लावायचा आणि या ठिकाणी आमची वैष्णवी लवकरात लवकर मागं आणायची. आता ती कुठे आहे? त्या सुधारगृहात नेऊन टाकली तुम्ही त्या दिवशी. सुधारगृहामध्ये ते कार्ट गेलं पाहिजे नाही, नाहीतर ते जवळ जायचं पुन्हा तिला काही ते वशीकरण का काय म्हणले तुम्ही ते करायचं, ते होता कामा नये. आमची पोरगी एकटी तिथं राहिली तरी आम्हाला अडचण नाही, परंतु जशी ती सुखरूप आहे तशी तिथं सुखरूप राहू द्या आणि क्लिअर झाल्यानंतर आमच्या घरात आणून घाला, परंतु त्या घरात पोरगी आम्ही जाऊन देणार नाही. आणि बाकीचा उद्योग जर होत असेल तर त्याच टायमाला ही पब्लिक आणि ह्या आमच्या महिला भगिनी भरपूर आहे मग त्या ठिकाणी. हा आता पटलं, याला म्हणतात माणूस तलवार के साथ जाएंगे, याला म्हणतात महिला. या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, परंतु सर्वांनी संघटित राहा, संघटित व्हा आणि सर्वांना एक विनंती करतो की जसा त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान आहे तो धर्माचा अभिमान तुमच्यामध्ये येऊ द्या, हीच शेवटच्या तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. जय श्रीराम.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.